नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर शिंदे गट आणि अजित पवारांना भाजपचा सर्वात मोठा झटका. निवडणुकीच्या तोंडावरती भाजपने केलाय सर्वात मोठा राजकीय गेम. शिंदे गटाचे खासदार पुन्हा मातोश्रीवरती येणार. मित्रांनो, अजित पवारांनाही मोठा धक्का बसण्याची शक्यता. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उड- उडणार. मित्रांनो, नेमकी अपडेट काय आहे? सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती खूप मोठ्या ग हालचाली, घडामोडी घडत आहेत आणि यातच एक मोठी बातमी म्हणजे शिंदे गट अजित पवार यांना भाजपच्या कमळाच्या चिन्हावर लढण्या लढा, अन्यथा तिकीट नाही, अशी एक अंतर्गत धुसफूस भाजपमधून पुढे आली आहे. आणि यावरच सध्या शिंदेगटातील काही खासदार हे देखील राजी झाल्याचं चिन्ह आहे. परंतु यावरती जर भाजपच्या चिन्हावर लढले तर मात्र शिंदे गट आणि अजित पवार गट नामशेष होतील, यांचे सर्वच खासदार भाजपच्या गटात जातील अशी शक्यता असताना काही खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात येऊन ठाकरेंकडून उमेदवारी देखील घेऊ शकतात. यामुळे राज्याच्या राजकारणात भाजप मोठा राजकीय गेम करून शिंदे गट आणि अजित पवार यांच्या खासदारांना आपल्या कमळाच्या चिन्हावर लढण्याचे आदेश देऊ शकते, अन्यथा आपण निवडून येऊ शकत नाही असा सल्लाही दिला आहे. त्यामुळे पुढील काही काळात राज्यात मोठ्या घडामोडी घडतात. मित्रांनो, बघूया काय होतंय नेमकं ते.